नमस्कार शेतकरी बांधवांना, तुमचं स्वागत आहे आपला या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज मका या पिकातील तणनाशक व अळी म्हणजेच कीटकनाशक हे दोघे एकत्र चालतात किंवा चालत नाही, किंवा दोघे एकत्र मारल्यानंतर कोणते परिणाम दिसून येतात, कोणतं औषधाचे आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात हे पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे तुमच्या मकावरती जर अळी असेल आणि त्याचप्रमाणे अशा मोठ्या प्रमाणात जर तण असेल वेगवेगळ्या प्रकारचे, जसं तुमचं मका हे जे पीक असेल ते एकवीस किंवा एकवीस दिवसाच्या पुढचं त्याचं वय झालं असेल आणि त्याच्यावर अशा प्रमाणात जर आळी असेल आणि अशा प्रमाणे जर तण असेल तर मग नेमकं आळीचा फवारा पहिले मारायचा का तणनाशकाचा फवारा मारायचा. आता मजुरांचा अभावी आणि वातावरण पण तेवढं आपल्याला असं साथ देत नाही, त्यामुळे आपण काही काही शेतकरी असं करता की टिंजरसारखं तणनाशक वापरता आणि त्याच्यात कीटकनाशक वापरून घेता. यदा कदाचित तुम्ही पण असं केलं तर दोघींपैकी कोणतं कॉम्बिनेशन चांगलं आहे, म्हणजे टिंजरमध्ये किंवा तुम्ही जर टू फोर डी अल्ट्राजिन मारत असाल किंवा स्टोरी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लॉडिस आहे, कॅरिनेस्ट्रा आहे, नंतर बरेच आहेत, टाटाचं टोरीज आहे, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तणनाशक आलेले आहेत आता मकामध्ये, त्यामध्ये कोणत्या प्रकारचं कीटकनाशक वापरावे जेणेकरून आपल्याला दोन्ही तणाचं पण नियोजन होईल आणि अळीचं पण नियोजन होईल. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणत्याही टिंजर किंवा टिंजर जो टिंजरचा जो कंटेन आहे त्या कंटेनचं दुसरं जे काही कॉम्बिनेशन आहे किंवा दुसरं काही दुसऱ्या नावाने जे मार्केटमध्ये जे काही उपलब्ध आहे ते तणनाशक घेऊन त्याच्यात इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच प्रोकेम या घटक असलेलं कीटकनाशक तुम्ही त्यात टाकून फवारा करू शकता. पण शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर त्याच्यात गॅस पॉयझन वापरलं तर आपल्याला टिंजरचा किंवा तणनाशकाचा योग्य तो वापर योग्य तो आपल्याला फायदा मिळणार नाही. तसेच शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही दोन फवारे जर केले, शक्यतो तणनाशकामध्ये फक्त तणनाशकच मारलं, दुसरं कीटकनाशक वगैरे मिक्स केलं नाही तर आप तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. तसेच तणनाशक मारल्यानंतर आठ ते दहा दिवसातचा गॅप देऊन तुम्ही जर एकोणावीस एकोणावीस इमामेक्टिन बेन्झोएट झिंक अशा प्रकारे कॉम्बिनेशन घेतलं तर निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही वेगवेगळे आपले काही शेतकरी प्रतिनिधी आहेत किंवा दुकानदार आहेत ते सांगतात की दोघे औषधं एकत्र करून मारून द्या, तर तर त्याचा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात त्याचा रिझल्ट मिळत नाही. आणि आजकाल उत्पादन खर्च वाढतच चालला आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही फवारा एक किंवा दोनच मारा, पण परफेक्ट मारा, जेणेकरून आपल्या पिकाला तणाचं पण नियोजन होईल आणि अळीचं पण नियोजन होऊन आपलं पीक जे काही आहे ते मोठ्या प्रमाणात उत्पन्न देण्यासाठी सक्षम बनेल. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कीटकनाशकाचा फवारा पेशंट मारला तर त्याच्यात तुम्ही झिंक या मायक्रोन्यूट्रिएंट मॉलिक्यूलचा वापर करू शकता. त्यामुळे तुम्हाला काळोखी वगैरेच झिंक डेफिशियन्सी डिफिशियन्सी आपल्या पिकामध्ये होणार नाही, त्यामुळे तुम्हाला उत्पादनासाठी फायदा होईल. तसेच त्याच्यात तुम्ही एकोणऐंशी एकोणऐंशी जर वापरलं तर एकोणऐंशी एकोणऐंशी म्हणजे एन पी के, त्यामुळे सर्व प्रकारचे जे काही एन पी के आहे ते त्याला फवाऱ्यामार्फत मिळू शकता आणि ते मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे लवकरच वाढ धरू शकते. तसं शेतकरी बांधवांनो, तुम्ही खालून जे खत टाकता ते जर मोठ्या प्रमाणात पाणी येऊन लागलं किंवा तुम्ही जर पाणी खालून पाटाच्या साहाय्याने किंवा ठिबकद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी भरून दिलं आणि नंतर पावस पावसाचा जर मोठा पाणी आला तर जे काही दाणेदारमध्ये जे काही खत टाकलेले ते मोठ्या प्रमाणात जमिनीच्या खाली किंवा जिथपर्यंत मुळींचा आक आवाका आहे त्याच्यापेक्षा खाली निघून जातं आणि ते आपल्या पिकाला लागत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना जर तुम्ही फवारामधून एन पी के वापरलं तर निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही मी दिलेले कॉम्बिनेशन वापरून एकदा तुम्ही ट्राय करून पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.